नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. पीक विमा भरपाई खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. हवामानातील वादळामुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई म्हणून पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना खात्यात रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. एकूण नऊशे एकवीस कोटी रुपयांची मदत. राज्यातील विभागाने दिलेल्या माहितीनुसार यावर्षी एकूण नऊशे एकवीस कोटी रुपयांची भरपाई शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या जाणारी आहे. यापैकी आपल्या टप्प्यात अकरा ऑगस्ट रोजी पाचशे सहा कोटी रुपयांची अधिक वितरण झाले आहे. आता उर्वरित चारशे पंधरा कोटी रुपयांची पुढील सात दिवसात थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यात यामुळे आर्थिक अडचणी सापडल्यास शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी राज्यभरातील एक कार्यक्रम सांगितलं की देशभरातील पस्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात तीन हजार नऊशे कोटी रुपयांची जमा झाले आहे. यापैकी महाराष्ट्रातील सुमारे सोळा लाख शेतकऱ्यांना पहिल्यांदा टप्पा पाचशे सहा कोटी रुपयांचे लाभ मिळाला. आता दुसऱ्या टप्प्यातील चारशे पंधरा कोटी रुपयांची रक्कम लवकरच खात्यात येईल. आजच्या काळात पीक विमा योजना ही एक नसून ती शेतकऱ्यांना एक अत्यावश्यक सुरक्षा कवच बनली आहे. अतिवृष्टीमुळे, गारपीट, दुष्काळ किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास ही योजना शेतकऱ्यांना त्वरित आर्थिक मदत देते. यापूर्वी अनेक शेतकरी कागदपत्राच्या किटकिटीमुळे या प्रक्रियेमुळे या योजनेपासून दूर राहत होते. मात्र आता बहुतांश विमा कंपन्यांनी आणि सरकारने विभाग मोबाईल ॲप आणि लॉगिन अर्ज करण्यासाठी सुरक्षा देत आहे, ज्याच्यामुळे अर्ज प्रक्रिया खूप सोपी झाली आहे. पीक विमा भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना अर्ज घेतले की असे बंधनकारक नाही. निर्णयामुळे योग्य प्रकारचे अर्ज केल्यास आणि पिकांचे नुकसान सिद्ध झाल्यास भरपाई मिळते. यासाठी नुकसान झालेल्या तालुक्यात कृषी अधिकारी पंचनामा करून अहवाल तयार करतात, ज्याच्यानुसार विमा कंपन्यांकडून भरपाई रक्कम नि निश्चित केली जाते. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. या आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांना पुढील हंगामाची तयारी अधिक सहाय्याने करू शकतील. बियाणे आणि खते, मजुरीसारख्या खर्चांसाठी त्यांना मदत मिळते. सरकारने दिलेल्या नऊशे एकवीस कोटी रुपयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना समाधानाचे वातावरण आहे. मात्र शेतकऱ्यांसाठी अशी अपेक्षा आहे की भविष्यात नुकसान भरपाईची रक्कम अधिक जलदी आणि वेळेवर मिळावी, जेणेकरून शेतकऱ्यांना नियोजनात कोणतेही अडथळा येणार नाही. अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो.